नमस्कार, मी नूतन. It's my choice या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत एकदम टम्म फुगणारी आणि हिरवेगार अशी पालकपुरी. चला तर मग वाट न बघता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर पालकपुरी बनवण्यासाठी इथे आपण एक जुडी पालक स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि आता याला आपण एकदम बारीक असं चिरून घेऊया. तर पालक एकदम बारीक चिरून झालेला आहे आणि याला आपण एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजेच याची फाईन प्युरी तयार करून घ्यायची आहे. आणि यामध्येच आपण 2 ते 3 हिरवी मिरची पण घालूया. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर यामध्ये तुम्ही अजून 1-2 हिरवी मिरची ॲड करू शकता. तर यामध्येच आपण एक गड्डा लसूणही घालायचा आहे, हा सोलून घेतलेला आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर तसेच चवीपुरते मीठ हे सर्व घालून याची आपण एकदम बारीक फाईन प्युरी तयार केलेली आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल. तर अशा प्रकारे पालक एकदम बारीक करून घ्यायचा आहे आणि आता ही प्युरी आपण पुरी बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर इथे आपण पीठ मळण्यासाठी एक खोलगट असं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपण 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचे पीठ घालायचं आहे आणि त्यातच ही पालक प्युरी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून याला आपण सर्व या पिठामध्ये घालूया. तर राहिलेली भांड्याला लागलेली सर्व प्युरी आपण काढूया. तर पीठ मळताना इथे एक काळजी घ्यायची आहे आणि ती म्हणजे आपण जेव्हा पीठ मळतो ना त्यावेळेस आपण याला खूप जास्त सैलसर करायचं नाही आहे. आपण जी कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडंसं याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात अगोदर यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घातले, 1 चमचा हळद, तसेच अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा पांढरे तीळ आणि थोडंसं हिंग घालूया. आणि आता अगदी अर्धा चमचा आणि थोडासा वर आपण यामध्ये ओवा घालायचा आहे. तर हे सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर याला आपण छान असं मिक्स करून घेऊया. तर मीठ आपण यामध्ये अगोदरच घातलेलं होतं, त्यामुळे आपण मीठ घालणार नाही आहे. तर खूप छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे आणि यावर आपण हलकंसं तेल आपण सगळीकडून लावून घेऊया आणि पुन्हा एकदा याला आपण एकसारखं मळून घेऊया. तर आता पीठ खूप छान असं मळून झाले आणि याला आपण अगदी 15 मिनिटे तरी झाकून ठेवायचं आहे.
तर इथे 15 मिनिटे झालेले आहेत आणि आता तुम्ही बघू शकता किती छान एकसारखं पीठ बनून तयार आहे. आणि आता लगेच आपण याच्या पुऱ्या लाटून घ्यायला सुरुवात करूया. तर आता यातील छोटासा आपण एक गोळा काढून घेऊ आणि याला व्यवस्थित असं गोल करून याच्या आपण लाटी लाटून घेऊया. तर इथे आपण पीठ थोडंसं जास्त घेतलेलं आहे, तर यातलं आपण अजून निम्मं पीठ घेऊया आणि याला छान असं परत एकदा मळून आपण लाटायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर पोलपाटाला थोडंसं तेल लावून घेऊया आणि आता आपण याला लाटून घेऊ. तर इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्यावेळेस आपण पुऱ्या लाटतो ना तेव्हा पुरी आपण चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची आहे, खूप जास्त पुरी पातळ लाटून घ्यायची नाही आहे. तर आता याला एकदम गोलाकार देण्यासाठी आपण इथे अशा प्रकारच्या एका वाटीने याला छान असा गोलाकार करून घेऊया. साईडला राहिलेलं सर्व हे पीठ काढून घेऊ. आणि एकदम मस्त गोल गरगरीत आपली पुरी लाटून तयार आहे. तर अशाच प्रकारे एक एक करून आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊया. तर आता इथे मी थोडी मोठी लाटी घेतलेली आहे आणि एकदम मी 2 ते 3 पुऱ्या या लाटीपासून बनवणार आहे. जर तुम्हाला एक एक सेपरेट पुरी बनवायची असेल तर तुम्ही याच्या लाट्या एकदम छोट्या घेऊ शकता आणि याला लाटून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या गोल करून घेणार आहे आणि एकदम सर्व पुऱ्या लाटून झाल्यानंतर याला आपण तळून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्या एकदम 4 पुऱ्या लाटून तयार आहेत. तर तुम्हालाही दिसत असेल पुरी आपण किती जाडसर ठेवलेली आहे. तर तेल अगोदरच छान कडकडीत गरम करून घेतलेलं होतं आणि यामध्ये आपण एक एक करून सर्व पुऱ्या तळून घेऊया. आणि ज्यावेळेस आपण पुरी तळतो ना तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम टू हाय अशी ठेवायची आहे. लो फ्लेमवर पुरी तळायची नाही, नाहीतर पुरी जास्त तेलकट बनते.
तर आपली पुरी खूप छान अशी टम्म फुगलेली आहे. दोन्ही साईडनी एकसारखी पुरी तळून घ्यायची आणि अशा प्रकारे आपण एक एक करून सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर अधूनमधून याला पलटत राहायचं आहे, म्हणजे पुरी जास्त लालसर होणार नाही आणि खूप जास्त कच्ची राहणार नाही. त्यासाठी आपण सगळीकडून याला एकसारखं तळून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपली एक पुरी. तर ही आपण काढून घेऊया. तर इथे तुम्हाला दिसत असेल पुरीला थोडंही तेल राहिलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे एकदम आपण 4 पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्हालाही दिसत असेल चारही पुऱ्या खूप छान अशा मस्त फुगलेल्या आहेत आणि एकदम कमी तेलाच्या, एकही पुरी तेलकट झालेली नाही. आणि याला तुम्ही सॉससोबत, दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका.